आणि आपण बघतोय की संपूर्ण राज्यभर पावसाचा कहर बघायला मिळतोय. आपण नांदेडमधली परिस्थिती जाणून घेणार आहोत. नांदेडचे पालकमंत्री Atul Save आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अतुल सर, स्वागत आहे तुमचं. आपण बघतोय की नांदेडमध्ये सध्या नेमकी पावसाची काय स्थिती आहे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायची आहे. सध्या नेमकी काय परिस्थिती आहे तिथे?
नांदेडमध्ये जवळजवळ सगळ्याच तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि मी 10 दिवसापूर्वी पण प्रवास केला होता. त्यानंतरही परत म्हणजे टोटल पहिले एक दिवस नायगाव आणि हदगाव केलं, त्यानंतर मुखेड आणि इतर भागामध्ये पण प्रवास केला. सगळ्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्याची पाहणी केली. सरसकट पंचनामे करायला आम्ही कलेक्टर, CO ना सगळ्यांना सांगितलं होतं आणि त्या हिशोबाने सगळे पंचनामे करून आज कलेक्टरच्या माध्यमातून 553 कोटी रुपयाची इमिजिएट मदत मागणी झाली होती. आणि मला सांगायला आनंद होतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या कॅबिनेटमध्ये मी प्रस्ताव दिला त्याबद्दल ताबडतोब पुढच्या कॅबिनेटच्या अगोदरच म्हणजे शुक्रवारीच तो प्रस्ताव मंजूर होऊन नांदेड जिल्ह्यासाठी जवळजवळ 553 कोटी रुपये सरकारने मंजूर केलेत. मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचा सगळ्यांचा त्याबद्दल खूप खूप आभार मानतो. आणि पुनर्वसन मंत्री आमचे गिरीश महाजन असतील, आपत्ती व्यवस्थापन मंत्री असेल, या सगळ्यांनी त्याच्यामध्ये तात्काळ मदत केली, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार.
पण अतुलजी, सर्वाधिक नुकसान नेमकं कुठे झालेलं आहे आणि आता सगळी परिस्थिती पूर्वपदावर आलेली आहे का, की अजूनही काही मदत कार्य सुरू आहे?
मदत कार्य चालू आहे. सर्व मी सांगितलं तसं प्रत्येक म्हणजे आमचे तुषार राठोडच्या मतदारसंघात सर्वात जास्त हे होती, तिकडे पण सगळीकडे म्हणजे स्थलांतर करून आम्ही सगळ्यांना तिकडून लेंडी प्रकरण जे होतं त्या लेंडी प्रकरणाच्या तिकडे गाव ते बॅकवॉटरचं सगळं जे होतं त्या गावांना पण आम्ही सगळ्या लोकांना तिकडून शिफ्ट केलं आहे, त्यांचं पुनर्वसन पण केलेलं आहे. आणि त्या पद्धतीने जी शासनाची मदत तिथं ऑलरेडी पोचवली, त्यावेळेसच तत्कालीन पोचवली होती. आताही त्यांच्या सगळ्या ज्या सरकारची मदत आली ती प्रत्येक डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो.
अतुलजी, तुम्ही मुखेडचा या ठिकाणी उल्लेख केलात. मुखेडबद्दल बघितलं तर सर्वाधिक दुष्काळग्रस्त म्हणून मुखेडची ओळख आहे आणि तब्बल 42 वर्षानंतर इथे एवढा पाऊस झाला, पूर आला आणि त्याची वेगवेगळी कारणं सांगितली जात आहेत. म्हणजे जेवढी नैसर्गिक कारणं आहेत आणि त्याच्या मागे सुद्धा अनेक कारणं आहेत. तुम्हाला काय वाटतं पालकमंत्री म्हणून आणि त्यासाठी नेमक्या काय उपाययोजना तिथे केलेल्या आहेत?
नाही, पाऊस मी सांगितलं ना, एवढी तिकडे अतिवृष्टी, जसं मी सांगितलं तशी त्या लेंडी प्रकरणाच्या तिकडे जवळजवळ 5 तासामध्ये 283 मिलीमीटर पाऊस झाला. जो आयुष्यात कधीच म्हणजे 200च्या वरती कधी नांदेड जिल्ह्यात पाऊसच नव्हता, त्यादिवशी 283 मिलीमीटर पाऊस 5 तासात झाला. एवढा अति ढगफुटीसारखं होतं, म्हणजे इतक्या जोराचा पाऊस पहिल्यांदाच एवढा झालेला आहे. आणि जे तेलंगणातून वाहून पाणी येते ते सगळं त्या डॅममध्ये येते आणि त्याच्यातून इकडे या सगळ्या गावात शिरलं. आपण अनेक वेळेस पुनर्वसनाच्या निमित्ताने आणि त्या लोकांना अनेक वेळेस शिफ्ट करायला सांगितलं होतं, पण त्या लोकांनी ऐकलं नाही, शिफ्ट नाही झाली, त्यामुळे थोडीशी परिस्थिती गंभीर झाली.
कारण अतुलजी, म्हणजे ग्राउंड रियालिटी हीच सांगते, जेव्हा आमच्या प्रतिनिधींनी सुद्धा तिकडे काही ग्रामस्थांशी चर्चा केली तेव्हा अनेकांचं हेच म्हणणं होतं की लेंडी धरण होण्याआधी किंवा ह्याची एक जेव्हा परिस्थिती आलेली होती त्याच्या पूर्वी पुनर्वसन का केलं गेलं नाही असा देखील सवाल अनेकांनी विचारला. त्यामुळे कमी नुकसान झालं असतं असं वाटत नाही?
नाही नाही, पुनर्वसन आपण केलेलं आहे. नाही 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 नाही, गैरसमज तुमचा हे काढून टाका. पुनर्वसन केलेलं आहे. अनेक लोक ऑलरेडी तिकडून शिफ्ट झाले होते. हे थोडी बहुत 5, 10, 15% जे लोक ऐकलं नाही ते तिकडे थांबलेले होते. बाकी अन्य सगळ्या लोकांचा ऑलरेडी पुनर्वसन तिकडे झालेलं आहे. दुसरं गाव बसलेलं आहे तिकडे, पण हे काही लोक आता ऐकलं नाही त्यांनी, त्यांना कधी वाटलं नाही की एवढं पाऊस येईल आपल्याला कधी आपलं शहर. 10-15% जे लोक राहिले होते त्यांनाच ह्याचा इफेक्ट पडलेला आहे.
अच्छा, म्हणजे मग आता पूर्णपणे परिस्थिती नियंत्रणात आहे आणि त्यांना मदत कधीपर्यंत मिळू शकते, जी उर्वरित आर्थिक मदत सुद्धा?
येस, कंट्रोल आणि मदत ताबडतोब दिलेली आहे. एवढी मोठी मदत सरकारने मान्यता केली आहे सगळी. 100% मला खात्री आहे की ते पुढच्या 8 दिवसात आम्ही सगळ्यांना ती मदत वाटू.
निश्चितच अतुलजी, धन्यवाद आपण NDTV मराठीशी संवाद साधलात त्याबद्दल. तर आपण बघितलं की नांदेडचे पालकमंत्री Atul Save आपल्यासोबत जोडले गेलेले होते आणि त्यांनी आत्ता नेमकी नांदेडमध्ये काय परिस्थिती आहे ह्याची आपल्याला व्यवस्थित माहिती दिलेली आणि लवकरात लवकर सगळ्यांना मदत दिली जाईल, येत्या 7 ते 8 दिवसात आर्थिक मदत सुद्धा पूर्णपणे दिली जाईल असं आश्वासन पालकमंत्र्यांनी NDTV मराठीवर दिलं.